नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल Striking Vistaमध्ये स्वागत आहे. अवधूत चिंतन Shree Gurudev Datta. आज आपण श्री दत्तात्रेयांचे दर्शन घ्यायला आलोय पुण्याच्या रास्तापेठेतील पेशवेकालीन दत्त मंदिर येथे. पुणे शहरात रास्तापेठेत पेशवेकालीन सरदार रास्ते घराण्याच्या भव्य वाड्याची वास्तू आजही उभी आहे. या वाड्याच्या मागील भागात त्यांचे एक खाजगी देवस्थान आहे. या देवस्थानात श्रीरामाचे जुने मंदिर असून त्याला लागूनच श्री दत्तात्रेयांचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. हे स्थान श्री नृसिंह सरस्वती रूपातील तीर्थस्थान म्हणून ओळखले जाते. श्री गाणगापूर येथील स्थानाएवढेच हे स्थान पवित्र असून तेथे श्री दत्तात्रेय वास आहे व त्याची प्रचितीही अनेक दत्तभक्तांना येते. या मंदिरात एक प्राचीन असा औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षाच्या तळाशी थोडेसे उत्खनन केल्यावर श्री दत्त पादुका निघाल्या. त्या पादुकांची रीतसर स्थापना करून तेथे एक छोटेसे मंदिरसुद्धा उभारण्यात आले. ह्या मंदिरात श्री दत्तात्रेयांची एकमुखी पाषाणमूर्ती असून त्यावर त्रिमुखी दत्ताचा मुखवटा चढवून भोवती रंगीत फुलांची अतिशय सुंदर आरास करण्यात येते. दत्त जयंतीनिमित्त येथे मोठा उत्सव असतो. दर पौर्णिमेला दत्ताची पालखी मिरवतात. श्री दत्तात्रेयांचे हे पुण्यातील पुरातन शक्तिपीठ मानण्यात येत असून त्यावर दत्तभक्तांची गाढ श्रद्धा आहे. हे मंदिर छोटे असून अगदी साधेसुधे आहे, तरी पण येथील श्री दत्तपादुकांमुळे या तीर्थस्थानाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या मंदिरातील दत्तपादुका व प्रसन्नवदन श्री दत्ताची मूर्ती यांचे दर्शन घेतल्याने अनेक प्रकारच्या बाधा, व्याधी व आजारापासून ग्रस्त लोकांची मुक्ती होते. त्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी येऊन नवस बोलतात व ते फेडण्यासाठी आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी वारंवार येतात. श्री गाणगापूर येथील तीर्थस्थानाएवढाच प्रभाव येथील श्री दत्तपादुका व श्री दत्तात्रेय व श्री दत्तात्रेय मंदिरात येथे जाणवतो. पेशवेकालीन वास्तूतील प्रसन्नता आणि श्री गुरूंच्या जागृत वास्तव्याने हे स्थान पवित्र आहे.
पुण्यात असाल तर पुरातन रास्तेवाडा दत्त मंदिरात अवश्य दर्शन करायला विसरू नका. असं पुरातन पण प्रासादिक हे दत्तस्थान आहे. आपण दर्शनास गेल्यावरच आपल्याला प्रसन्न व एक अद्भुत अनुभूती मिळाल्याशिवाय राहणार नाही. मनात येणे व मंदिरात जायचं ठरवलं म्हणून योग येत नाही, पण सद्गुरूंची इच्छा असल्याशिवाय योग येत नसतो हेच खरं. पण महाराजांचे बोलवणे आले की सगळं आपसुकच जुळून येतं. आपल्याला फार काही करावंच लागत नाही. महाराजच श्रद्धेला दाद देऊन भक्ताला जवळ घेतात. इथे दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झाले. चला तर बाजूलाच असलेल्या श्रीराम मंदिर येथे श्रीरामाचे दर्शन घेऊया. राम मंदिराच्या समोरच श्री हनुमानाचे सुद्धा छोटे मंदिर असून ते आपण इथे बघू शकता. श्रीराम मंदिराच्या आतील हा मेन हॉल आणि आतील लाकडी खांबांवरील अप्रतिम असे हे देवांचे फोटो. येथे रामरक्षेतील एक कडवे आठवले. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. याचा सरळ अर्थ असा की श्री रघुनाथ म्हणजेच श्रीराम यांचे चरित्र हे शंभर कोटी विस्ताराचे आहे आणि त्यातील प्रत्येक अक्षर मानवाच्या महापापांचा नाश करणारे आहे. म्हणूनच या सर्व शक्तिमान आणि पापाचा नाश करणाऱ्या रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. ही बघा मित्रांनो, येथील श्रीराम, श्री लक्ष्मण आणि श्री सीतामाता आणि सीतामाता यांची मूर्ती. तुम्ही सुद्धा या दर्शनाचा लाभ घ्या. जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम.
हे मंदिर के ई एम हॉस्पिटल जवळ आहे. समोरच बाजूच्या रस्त्याने सरळ आत गेल्यावर डाव्या बाजूला काका हलवाईचे दुकान आहे. त्याच्याबरोबर समोरचीच एक गल्ली आहे. त्या गल्लीत सरळ आत गेल्यावर तिथेच हे दत्त मंदिर आणि रास्तेवाडा आहे. चालत चालत पुढे गेल्यावर उजव्या हाताला हा अतिशय जुना वाडा आहे. हाच तो रास्तेवाडा. तर मित्रांनो, दत्त महाराजांची कृपादृष्टी, त्यांचं सानिध्य सतत असंच लाभत राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हीसुद्धा श्री दत्तगुरूंच्या दर्शनाचा लाभ घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझे चॅनल Striking Vistaला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.